अजित पवार साहेब, कधी भरता तुम्ही कर्ज? सिंचन घोटाळ्याचं 17 ते हजार कोटी उचललं तुम्ही महाराष्ट्राजवळून, ते कधी भरता? हा का आमच्या शेतकऱ्यालाच म्हणून राहिले कर्ज भरा म्हणून? जोपर्यंत तुम्ही ते कर्ज भरणार नाही, अन्यथा हे शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार. समजलं काय? नमस्कार शेतकरी मित्रांनो, अजित पवार साहेबांनी कर्ज उचललं म्हटलं सिंचन घोटाळ्याचं. आणि सिंचन घोटाळ्याचं म्हणजे सिंचन घोटाळ्याचं 17 ते 18 हजार करोड रुपये आणि त्यांनी घापला केला. महाराष्ट्राच्या तिजोरीतलं कर्ज काढलं, अजून भरलं नाही. आणि नासुकलं माया शेतकरी बापाच्या अंगावर 1000, 2000, 5 लाख असन, किती काही कर्ज असन, जास्त तर नसनच. आणि तो माणूस म्हणते कर्ज भरा, सोंग काजही करता येते म्हणते, पैशाचं नाही. हा असा माणूस बोलतो. मलाही सांगा, इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस हेच होते ना सुसुंदर म्हणणारे का आम्हाला निवडून द्या, आम्हाला मत द्या, आम्ही तुमचं कर्ज माफ करू, तुमच्या मालाला भाव देऊ. हे सुसुंदरनं विसरले. हे गांधीजीचे बंदर ये. एकाले ऐकू येत नाही, एकाले पाहू शकत नाही, एक एक बोलू शकत नाही, असे तिघंजणं आहे गांधीजीचे बंदर. आपण गांधीजीचे बंदर नाही म्हणू शकत, मोदीचे बंदर हे. समजलं काय? आमचा शेतकरी बाप फाशी घेऊन मरून राहिला, तरी तुम्ही भामट्या हो, तेले मागून राहिले. आ अरे म्हटलं कायले मग कर्ज माफ करतो म्हणून? हां, आणि तुम्ही जे कर्ज घेतलं ते कधी भरता? हां, हे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी कर्ज घेतलं महाराष्ट्राच्या तिजोरीतून, ते कधी भरते? का फक्त आमचा नाशिकला आमच्या शेतकऱ्यालाच म्हणणं होते कर्ज भरा म्हणून? आमचा नाही शेतकरी भरत, काय करणार? काय करणार तुम्ही? दुसरं काय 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 करू शकते? अरे, तुम्हाला समजते काय? आमच्या शेतकऱ्याला काहीच गरज नाही म्हटलं कर्ज घ्यायची. काहून घेते तो? का त्याच्या मालाले भाव भेटत नाही त्या कारणामुळं. त्याच्या मालाले भाव भेटला ना तर तो तुमच्यापाशी येत नाही आणि तुम्हाला हुंगतही नाही. तुम्हाला माहीत आहे ना, याच्या मालाले भाव दिला हे आमच्यापाशी कुत्र्यासारखे येणार नाही, आमचे बाप बनणार शेतकरी. असं आहे ना शेतकरी मित्रांनो? हे जे तीन बंदर आहे मोदीचे, हे बहुत हरामी आहे. मी तुम्हाला आताही सांगतो का तुम्ही कर्ज काही भरू नका. अगोदर यायले कर्ज भरायला लावा, मग तुम्ही भरा कर्ज, नाही तर अन्यथा कर्ज माफ होईल. आणि मी तुम्हाला आताही सांगतो, हे कर्ज माफ होणार म्हणजे होणार, कारण की बोलले तसे करून दाखवा भाऊ. हां, काँग्रेसच्या काळामध्ये अशा गोष्टी होत्या काय? नाही. आपण मूर्ख आहे शेतकरी. आपण काय करतो, बया बयाचं कोणी असं हास्य मजेकीत म्हटलं आपल्याला का तुमचं कर्ज माफ करू आणि तुमच्या मालाला भाव देऊ, आपण बातच पिघळून जातो आणि बातच निवडून देतो. असं आहे आपण. समजलं काय?
समजलं? म्हणून सांगतो मी तुम्हाला. नाही तुम्ही ऐकत ना, तुम्ही ऐकत नाही, ह्याच कारणावरून सांगून राहिलो. मी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि माझ्या शेतकऱ्याच्या बापाची व्यथा मलाच कळते. म्हणून माझ्या व्हिडिओच्या मार्फत मी तुमच्या जगाला पोहोचवतो का काय आहे आणि काय नाही. समजलं काय? शेतकरी मित्रांनो, शिंदेनं कर्ज भरावं, अजित पवारनं कर्ज भरावं. हे जे त्रिमूर्ती आहे, काय त्रिमूर्ती का त्रिमूर्ती काय होय ते, लोकांना भले नाव ठेवले त्याचे त्रिमूर्ती होय बाबा महाराष्ट्राचे, लवळ्याचे महाराष्ट्राचे त्रिमूर्ती होय ते. माझं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत हे लोक कर्ज भरत नाही तोपर्यंत तुम्ही शेतकरी कर्ज भरू नका. समजलं का? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका दादा.